रात्रीच्या अंधारात सुरू असलेला हा कारनामा पहा. हे तिघे एका मोबाईलच्या दुकानात चोरी करतायत. वेळ रात्रीची आहे, दुकानात अंधार आहे, पण CCTV मात्र सुरू होता आणि त्याच CCTVत तीन चोरांचे हे कारनामे कैद झालेत. हा सर्व प्रकार घडला होता 27 जुलै रोजी भिवंडीतील कोनगावमध्ये. मोबाईलच्या दुकानाच्या मागील बाजूची भिंत फोडून चोरट्यांनी दुकानात प्रवेश केला आणि त्या चोरट्यांनी दुकानातील 29 मोबाईल चोरी केले होते. या प्रकरणाविषयी कोणतीही माहिती नसताना पोलीस पथकाने भिवंडीसह कल्याण डोंबिवली परिसरातील 150 CCTV तपासले. त्यामध्ये गुन्ह्यातील चोरटे हे कोनगाव येथून रिक्षा व रेल्वेने प्रवास करून पनवेल येथे गेल्याचं समोर आलं. तेथून सर्वप्रथम इस्माईल नसरुद्दीन शेख याला ताब्यात घेतलं गेलं. त्याच्याकडे केलेल्या तपासात इतर चोरटे हे चोरीचा माल घेऊन पुण्यातील इंदापूर येथे पळून गेले असल्याचं समोर आलं. त्यानंतर पोलीस पथकाने इंदापूर येथून मोहिउद्दीन नाझीर शेख, अब्दुल माजिद शेख यांना ताब्यात घेतलं. त्यांनी चोरीचे सर्व मोबाईल हे नवी मुंबईतील आपल्या बहिणीच्या घरी ठेवले होते. पोलिसांनी सर्व मुद्देमाल हस्तगत केला आहे. हे आरोपी मूळचे झारखंड येथील असून दिवसा ठाणे, कल्याण, डोंबिवली परिसरात फळ विक्रेते म्हणून ते फिरायचे. ते दाखवायचे की आम्ही फळ विक्रेते आहोत आणि त्या दरम्यानच ते चोरी करण्याच्या ठिकाणांची रेकी करून रात्री चोरी करत असल्याचं तपासातून समोर आले. या आरोपींचा इतिहास हा चोरीचा असून या आरोपींना न्यायालयाने 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.
27 जुलै 2024 रोजी रात्रीच्या वेळेला कोनगाव पोलीस स्टेशन अंतर्गत एक मोबाईल शॉपमध्ये घरफोडी चोरी झाली होती. आरोपीने शॉपच्या मागील भिंत तोडून प्रवेश केला होता आणि त्यामधून 29 मोबाईल वेगवेगळ्या कंपनीचे हे चोरी केले होते. याची किंमत साधारण 8,13,000 अशी किंमतीचा ऐवज त्यांनी लंपास केला होता. माननीय अप्पर पोलीस आयुक्त साहेब, DCP साहेब, ACP साहेब यांनी आम्हाला या गुन्ह्याच्या तपासासंदर्भात मार्गदर्शन केले. त्यानुसार आम्ही API Chumbale, जे माझ्या शेजारीच बसलेले आहेत, आणि त्यांचा आमचा डिटेक्शनचा स्टाफ असा आम्ही कोनगावचं पथक एक तयार केलं. पथकाने सुमारे 150 CCTV footage कॅमेरे चेक केले. त्यामध्ये आरोपी निष्पन्न झाले. एका आरोपीला पनवेलमधून ताब्यात घेतलं आणि 3 आरोपींना इंदापूरमधून ताब्यात घेतलं. एका आरोपीने त्याच्या बहिणीकडे सानपाडा येथे हे सगळं चोरी केलेले मोबाईल त्या दिवशी रात्री ठेवले होते, ते पण आम्ही हस्तगत केलेले आहे.
हे आरोपी मूळचे झारखंडचे राहणारे आहेत आणि कल्याण, ठाणे, नवी मुंबई या परिसरामध्ये सीजनल फ्रूट जसं सीताफळ, आंबे, डाळिंब हे असं ते सप्लाय करतात. त्यावेळेला त्यांनी थोडी रेकी केली होती आणि हे दुकान घरफोडी केली होती.
काही गुन्ह्यांचा रेकॉर्ड आहे का याच्यात?
यातले 3 आरोपी आहेत, त्यांच्यावरती जुने गुन्हे रेकॉर्ड आहेत आणि ह्यांनी या प्रकारचे अजून काही गुन्हे केलेत का या दृष्टिकोनात आपण तपास चालू आहे. पोलीस कस्टडीमध्ये आरोपी आहेत.
अशा प्रकारे दिवसा फळांची विक्री आणि रात्री चोरी असा कार्यक्रम या चोरट्यांचा सुरू होता. रेकी करून चोरी कुठे करायची ते शोधायचे आणि प्लॅन करायचे. मोबाईल चोरीचा त्यांचा प्लॅन यशस्वी झाला होता, पण अखेर पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावला. एका CCTVमुळे हे चोर कुठे कसे गेले हेही कळालं. एकूणच या प्रकरणाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.